तर नमस्कार मंडळी, आम्ही आलोय मासेमारी आज. दाखवतो तुम्हाला आज मासं किती भेटते ते आम्हाला बघू. चला तर बघूया मासे किती भेटते आपल्याला आज. तर आता आम्ही माती नेतो तिकडं गोला बनवायला आणि तिकडं दादा ऋषभ दगडी लावतात आणि ओमकार आणि गाण्याचा कुठे काहीतरी कामासाठी गेला तिकडं, तो पण येतोय. तर मग आता आपण माती नेऊया. तर कुणाला माती आणताय आणि तिकडे डीग बनवले आम्ही.
चले बस झालं. हे दोन गामेला आण ऋषभ.
तर ते आहेत
हा, हे आणि काय खाली भरून आण, खजू नको आता भरपूर. बाबा बाबा ऊन टाकावं लागतं. बाबा इथं पडलेले आहेत.
हा
बाहेर बाहेर फोडून नको, बाहेर नको, बाहेर नको, घाण फोडून सगळीकडे शिरतात आता. आता इकडे
बाजू बाजू शिरपट बाजू साईडनी
त्याला मारता आता
दोघात ना फटाकन उड्या मारा.
असं फिरा आतमध्ये.
जा उसा
माती टाका त्या सुकी माती टाका त्याच्यात. तिकडे दोन सगळीकडे सारखं नका सर्व मोठी वडी घ्या आतमध्ये.
तुडवा तुडवा तुडवा. तुम्ही युट्यूबला फेमस दोघं.
इकडनं टाक, इकडनं.
शाबाश कुंभार.
चांगलं पकडा.
असे हो <laughs> मजा करतात ते.
नंबर खाली टाका तुम्ही. चल पुढं
या रे पाय मारा सर साईड साईड
साईडने साईडने मारत जा, पूर्ण फोडू नको.
माणसाला कामाची आहे जरा दोन माणसं.
ओमकार आणि आपला कुणाल कामाचे आहेत.
याला पण अशी मार खालना लगेच. हां, खालना का नाही येत वरना ना.
माझ्याकडे तुम्हाला माशाच्या टोकऱ्या.
थांब रे तिकडं तो मार. हां, तिकडं मार, बाहेर काढ.
तुम्हाला दोन मासे जास्त देऊ.
ते दोन फक्त.
हा मग त्यांनीच पोट भरतो दोन माशांनी.
ते माझी ओली टाक नाही का?
हे माझ्या मित्रा, तू कधी आलास?
ओमकार इकडे ये.
तर भरपूर मासे आहेत यामध्ये.
ए ओमकार,
हे उडते दाखव. हे बघ, हे बघ, बघ. जमो जमो जमो.
आपट आपट.
हे बघ, हे बघ, रेपटल रेपटल.
ए ए अण्णा,
हे बघ किती मासे आहेत.
पाणी कुठे टाकू इथं?
इकडे घे फपले घे.
अरे उद्या पाणी इथं टाकू काय?
दे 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 दे.
हे बघ,
ए पाणी इथं ये.
त्याच्या धावा टाक ना त्याच्या.
तो कपरीच आहे हा. कुणाल इथे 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 कुणाल,
हे घे,
हे कुणाल, कुणाल
हे घे, चिमटे घे.
हा झाला काय?
हे घे,
कुणाल
हे बघ,
हे
हे घे.
तुझा गेला.
तो पाठी बघ, तो बघ, तो बघ, तो.
हब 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 स्नेकी नाही वाटला
घे, घे, घे.
एवढा ढऊ मारला. हा ढऊ मारले.
तिकडे दगड लावा लगेच.
थांब, पाणी कमी आहे.
पाणी सोडू खाली.
ही मोठी पण हलवली ना, ही इकडे पण असते मोठी खाली.
अगं शिंगटी आहे मोठी. बो
ते बारीक नदी आहे, समजून घ्या.
हे गमेल याचा गमेल गमेल.
गमेल घे.
हा टाक टाक टाक.
टाका टाका, आपलाच माल आहे. खेत दिस. हो शिंगटी एवढी आहे.
हो पकड भीक मागूया.
हो चावते बसली
चावते ना, ज्या काटा लागते.
आतमध्ये गेली.
हे बाडलो तू उतर ना, एक एक मासा.
वर गेला भोपल्या तिकडे.
अरे
तुझे इकडे इकडे टाकले तू.
ती मान आहे ना माशांचा.
दगडा हलवायलाच लागेल ते.
नाही रे मासा नाही.
हाय तो बघ एक आहे. तो बघ.
आहे का पाणी ह्याच्यात?
हा हाय थांब, तेवढा नाही पाणी.
आहे मोठी आहे, काय आहे चपाती.
आहे
थांब, मी हात घालते, थांब, माझा हात घालते, थांब, माझा हात घालते.
इकडे कुठं ना पाणी वरती कुठे ना.
तू हेड वगैरे काढ इकडे मागं माग.
आगे आगे.
खोली
दगडी कर बाजूला झाला.
दे दे. थांब.
पकडा.
अरे हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, मासं मासं, हे बघ, हवे केवढा मोठा आहे.
खोली.
अरे सुटला.
तिकडे ढोसल फक्त माझ्या हातात सगळे येते. हे बघ, हे बघ, हे बघ, तिकडे ढोसल सगळं माझ्या हातात येते.
बरोबर आहे. अबे तिच्या आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ, तिकडे ढोसल सगळं माझ्या हातात येते. हे बघ, हब, आगे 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 आगे
भरपूर भेटले ना. लहान असते ना त्यांच्या मदत आले असते.
आगे
गंपुदा एकटा गंपुदा मारून घेत असता.
तो बघ, तो पाठी, तो पाठी, तो बघ दगडीवर.
एकटा मारून
आगे.
अरे गंपुदा, जिथनं पाणी खालीच नाही वीज वरना पण येत आहे.
एक घे, एक घे. अरे वा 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 वा.
तू तिकडे ढोसल माझ्या हातात येते. बघ, हे बघ, हे बघ.
गमठ्याला भेटतच नाही. गमठ्याला मोठं मासाचे पकडायला सवय ना.
बारीक नाही रे भेटे. एक दोन.
500 रुपयाचा
अरे
येऊ दे, येऊ
उपेस उपेस उपेस.
येऊ दे.
पाऊस आला कसला गेला ही. सर्व मासे गेले.
ह्यात पण आहेत, आहेत, आहेत. तर इकडे सगळं मारून झालो आम्ही. इकडे भेटले मासे. आता इकडचा खालचा खालचा आता इथं उपसताव. आहेत, उड्या मारते, उड्या मारते. तर बनवत आहे माशासाठी. मासे आहेत, मासे आहेत. हे बघा, आहेत आहेत आहेत.
बाबा हे घाट नको काटा.
मला मुसक्या पारू नको.
कुठं आहे तो?
कोण आलं ते मासा घेता ते एक
दोना पकड हे, हा उडताय बघ.
इकडे इकडे इकडे.
आला आला आला. आपण लगेच आपल्या इथे काटला सांगेल.
आगे आगे बघ तिकडे गेला बघ.
घे घे घे.
ए, यात मोठे.
याला हे करायची पलटायची का?
चल अण्णा शेट्टी चल, आम्ही दगडी काढतो.
ए बघ,
थोडी हात घालून मासं कार होते बसा मारून. हा कुठं दिसतंय तुझ्या?
आहेत ना हे पाहिलं पाहिलं.
दगड टाक.
थोडं
चिकनला लावलास ना तू चिकनला, अरे असला भेटेल तुला.
थोडं
हा मग
तुझ्या मावसाकडे
आम्ही येतो इकडे.
अरे हे घमेल घेतो,
तो घामेला तो डोका बिका जाऊ जरा, केस बघ चिखलाचे झाले.
मासे.
घमेल आण घमेल.
चिखल किती झाले आपल्या आपल्यापर्यंत 7-8 गुण लागतील.
अरे मित्रा, तू मला पण दाखवतोस.
हा इथलं आपण दगडी नाही, तुम्ही जाऊन माती खाण्याचा ते मासा या ठेव आणि सावलीला ठेव.
आण लवकर घमेल. आडवी काढ व्हिडिओ. उभी राह.
आता हाय गडावाला.
उघड.
हा दगडी काढल्या ना, चोकल्या ना. अबे हा दगडी,
हा मात्र भेटलेला एकदम मोठा मासा.
हा इथं इथं इथे मोठ्या मोठ्या दगडी लावून
आमची जमीनदाराची लाट ती मोठी.
आणि इकडे बारीक बारीक दगडी लाव.
शिंगटी आहे ना?
ए, खावला अजूनच असतो.
शिंगटी बघ.
सर्व घेत एक मासे एक कोण घे आणि मेहनत घेतलेली.
हे जा तुम्ही माती माती करा रे, भरपूर झालं बा.
हा
या म्हणजे उशीर होईल नाही काय काल उशीर.
काल सारखा होईल.
बघू ह्याच्यात किती झालं मासे.
नाही टाकून सगळे.
एकत्र टाकलं ना तरी पण बराच झाला.
मोठं मोठं भेटलं आज.
काल मोठा आहे.
तर भरपूर मासे भेटला आम्हाला.
मासा ना पाहिजे, आता मासा इकडे घामा आणते.
तर मोठा मोठा मासे भेटतात आम्हाला. खवल्या गवल्या गवल्या
चावल्या पण भेटले.
तर मोठे मोठे भेटलेत.
अरे घामेल मोठा आहे तो जरा, त्यात जास्त दिसतील.
कामाला भरून भेटा पाहिजे तो.
आता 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 मोठं हे थांब, ते मोठं वरती काढ.
कालचे मोठा आज भेटलं ना.
अरे मी आलाय.
पण जास्त भेटला.
अच्छा
आमचं जेव्हा जेव्हा तेव्हा म्हणजे आम्ही
महादिले वाटत ना.
हा, तर एवढे मासे भेटलेत आम्हाला.
असं वर, असं वरणा वरणा असं वरणा पुन्हा असं जवळ
चांदावला विजयदा.
पहिला असं नाही चांदावला. आता वाटणी होते खावल्यांची मास.
गमेल कुणाचा आहे त्याच्यात पान टाका.
दोन दोन वाटावर जास्त
जा यांचं पोट काढा. किती टाइम जातो मला तर काय अर्धा तास गेला.
मांड्या दुखतात बसून.
काढत असताना
राजदा नंतर आला.
त्याला इकडे घे ना जवळ. 2 4 ते तुम्हाला कुठली पाहिजे? तुमचा वाडा तुम्ही दोघांना एक मोठी मोठी कुठं ते मोठे नाही ते मोठे ना.
नाही.
ह्या पण मोठं, त्या दगड मोठं होतं.
तुला ठेवू दे त्याच्यातच घालायला तर तुझा ते पान घे, त्याच्यावर याच्यात इथे पण घालायला लागेल.
तर आज भरपूर मासे भेटला आम्हाला. तर गाण्याने बाईक आणलेला, तर जातोय आता आम्ही घरी. चला मग आता जाऊन मासा शिजवणार आणि खाणार. चला बाय बाय.